मंत्रिपद देताना आमदारांचा अभ्यास किती, आमदारांचं काम किती, पक्षासाठी योगदान काय, तो किती वेळा निवडून आलाय, त्या आमदाराचा सामाजिक आणि राजकीय प्रभाव किती, तो कोणत्या भागातून निवडून येतो, तो कोणत्या जातीचा आहे, अशी सगळी गणितं पाहिली जातात. त्यामुळे कधी पहिल्यांदाच आमदार झालेला व्यक्ती आमदार होतो तर कधी सात आठ वेळचा आमदारही मंत्रिपदापासून वंचित राहतो. असेच सतरा आमदार आहेत जे चार चार वेळा आमदार झालेत, पण कधीही त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये. पहिलं नाव आहे कालिदास कोळंबकर. विधानसभेतील सर्वात जास्त वेळा निवडून आलेले आमदार, सध्या वडाळा तर आधी नायगाव मतदारसंघातून सलग आठ वेळा ते आमदार झालेत. कधी शिवसेनेकडून, कधी काँग्रेसकडून, तर गेली दोन टर्म ते भाजपकडून आमदार आहेत, पण त्यांना आतापर्यंत कधीही मंत्रिपदाची संधी मिळालेली नाहीये. दुसरं नाव आहे मलकापूरचे आमदार चैनसुख संचेती. ते एक वेळा अपक्ष तर पाच वेळा भाजपकडून आमदार झालेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार एकोणीसचा अपवाद वगळता ते आमदार आहेत. त्यांनाही कधीही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. तिसरं नाव आहे किसन कथोरे. मुरबाडचे पाच वेळा आमदार, त्यापैकी तीन वेळा भाजपच्या तिकिटावर आमदार झालेत. यावेळी त्यांना संधी मिळेल अशी चर्चा होती, पण मिळाली नाही. भाजपचे मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, नागपूर पूर्वचे आमदार कृष्णा खोपडे, खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर हे गेल्या चार टर्मपासून आमदार आहेत. त्यांनाही अद्यापही मंत्रिमंडळात काम करण्याची संधी कधी मिळाली नाही. गंगापूरचे आमदार प्रशांत बंब, घाटकोपर पश्चिमचे आमदार राम कदम, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे देखील चार वेळा आमदार झाले. त्यापैकी तीन वेळा हे तीनही आमदार भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. यांनाही कधीच मंत्रिपदावर बसता आलेलं नाहीये. तसेच भाजपचे तीन वेळचे आमदार सुरेश भोळे, राहुल कुल यांना देखील यावेळी मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी चर्चा होती, पण त्यांनाही संधी मिळाली नाही. भाजपच्या मित्रपक्षांचा विचार केला तर संग्राम जगताप राष्ट्रवादी नगर शहराचे तीन वेळा आमदार झालेत. शिवसेनेचे किशोर पाटील हे पाचोरा मतदारसंघाचे तीन वेळा आमदार झालेत. प्रकाश सुर्वे हे मागाठाण्याचे तीन वेळा आमदार झालेत. मंगेश कुडाळकर कुर्ल्याचे तीन वेळा, राजेश क्षीरसागर कोल्हापूर पूर्वचे तीन वेळा आमदार झालेत. यांची देखील मंत्रिमंडळात वर्णी लागेल अशी चर्चा होती, पण त्यांनाही संधी मिळाली नाही. बडनेऱ्याचे चार वेळा आमदार रवी राणा यांनाही संधी मिळेल अशी चर्चा होती, त्यांनाही संधी मिळाली नाही. त्यामुळे हे सतरा आमदार ज्यांच्याकडे अनुभव आहे, चांगलं काम केल्यामुळे ते आतापर्यंत जिंकत आलेत, असं असतानाही मंत्रिपदाने मात्र त्यांना हुलकावणी दिली आहे. त्याउलट मंत्रिमंडळात पाहिलं तर वर्ध्याचे पंकज भोयर हे तीन वेळा आमदार झालेत. दापोलीचे योगेश कदम हे दोन वेळा, जिंतूरच्या मेघना बोर्डीकर दोन वेळा आमदार झालेत. पुसदचे इंद्रनील नाईक दोन वेळा आमदार झालेत. खामगावचे आकाश फुंडकर हे तीन वेळा आमदार झालेत. कणकवलीचे नितेश राणे तीन वेळा आमदार झालेत. त्यापैकी एकदा तर ते काँग्रेसकडून आमदार होते. जयकुमार गोरे हे चार वेळा झालेत, पण त्यापैकी दोन वेळाच ते भाजपचे आमदार होते. अशी काही आश्चर्यचकित करणारी नावं मंत्रिमंडळात पाहायला मिळाली. तर अनेक वर्ष मंत्री राहिलेल्या अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाला, तर आधीही मंत्रिपद भूषवलेल्या आणि यावेळीही ते मिळेल अशी अपेक्षा असलेल्यांचा अपेक्षाभंग झालेलं पाहायला मिळाले. मात्र पहिल्यांदाच मंत्री होण्याची संधी असताना या सतरा मातब्बर नेत्यांपैकी आता पुढे जाऊन कोण पहिल्यांदा मंत्रिपद घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच मंत्रिमंडळ आणि मिळालेली संधी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.